तालुक्यातील वसुंधरा विद्यालय दहिगाव पूर्णा येथे क्रीडा व युवक संचालन पुणे, जिल्हा क्रीडा परिषद अमरावती, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अमरावती व अमेच्युअर कबड्डी असोसिएशन ऑफ विदर्भ यांच्या संयुक्त विद्यमाने 14 वर्ष वयोगट, 17 वर्ष वयोगट, 19 वर्ष वयोगट कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या कबड्डी स्पर्धेला तालुक्यातील 26 शाळांनी आपला सहभाग नोंदवला. यामध्ये 14 वर्ष वयोगट मुले वसुंधरा विद्यालय दहिगाव पूर्णा प्रथम क्रमांक, तर गुरुकुल आश्रम शाळा आसेगाव द्वितीय क्रमांक, तर मुलांना मोठे orange line English school Chandur Bazar प्रथम क्रमांक, तर गुरुकुलाश्रम शाळा आशेगाव द्वितीय क्रमांक पटकावला. ग्रामीण भागातील खरी ओळख ही कबड्डीची आहे. याकरिता सर्वांनी मोबाईल पासून दूर होऊन आरोग्य चांगले ठेवण्याकरिता खेळ खेळले पाहिजे. यातूनच मातीतला खेळाडू आंतरराष्ट्रीय दर्जापर्यंत पोहोचवेल व असेच यापुढेही सुंदर आयोजन महाविद्यालयातर्फे करण्यात येणार, असे मनोगत यावेळी प्राध्यापक अभय देशमुख यांनी व्यक्त केले. यावेळी कबड्डी स्पर्धाची सुरुवात ग्राउंडचे पूजन सरस्वती माता स्वर्गवासी नानासाहेब देशमुख या फोटोचे पूजन करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी राज्यमंत्री वसुंधरा देशमुख, प्राध्यापक अभय देशमुख, बाबूजी वेद, विजय आटाडकर, गुरुजी राजेश खांडेकर, सुना देशमुख, प्रशासकीय संचालक SP Navale, अध्यक्ष तालुका क्रीडा संघटना प्रवीण मोहोड, उपाध्यक्ष सुधीर रहाटे, उपाध्यक्ष डॉक्टर तुषार देशमुख, सचिव पंकज उईके, संयोजक सुयोग गोरले, तालुका शहर अध्यक्ष अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ पारदर वानखडे, नागले, शैलेश गावंडे, सोळंके आदी शिक्षक, विद्यार्थिनी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Suyog Gorle, The Sting Operation News, Chandur Bazar.